गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. मुख्य औषधी सकळ जनी नामामृत संजीवनी. नामो निमुक्त भवबंधनी चुंडामणी नरवीरा.
आणि हे असलेले हनुमंतराय म्हणले आहेत, नामामृत जे भगवंता तुमचं नामामृत संजीवनी असलेले आहे म्हणून लागलेले आहेत आणि तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही. हे नरवीर पंचानना, नरवीर चुडामणी असं रामचंद्रपूरला हनुमंतराय म्हणत आहेत.
कायसे ब्रह्मशस्त्राचे बळ, कायसे बापुडे काळमुत्र मुरुते युचे मार्क, सबळ नाम केवळ रघुनाथा.
आणि हे काय मुलाले आहेत त्या ठिकाणी ब्रह्मशास्त्र असलेली ब्रह्मशक्ती असलेली मुलाले आहेत, काही याची असलेली बापुडे चिटासारखी असलेली आहे मुलाले आहेत. तुमच्या नामामध्ये इतकी शक्ती असलेली आहे, नामस्मरण हे श्रेष्ठ असलेले आहे असं असले त्या ठिकाणी हनुमंत हनुमंतराय रामचंद्रपूरला म्हणत आहेत.
ऐसे असोनिया स्वामी मज आज्ञा दिदली तुम्ही तरी दिव्य औषधी आणि न मी ज्या दुर्गम ती लोकी.
आणि त्याच मुळे हे रामचंद्र प्रभू तुम्ही आज्ञा केलेली आहे मुलं आहेत, तुम्ही आज्ञा केले बरोबरच असलेले मुलं आहेत, ज्या देवी औषधी असलेल्या आहेत ते मी ताबडतोब घेऊन येईन असे हनुमंतराय त्या ठिकाणी रामप्रभूला म्हणत आहे.
चिंता न करी रघुनाथा, चित्ता दुःख नेदी सर्वता, चितेचे बाण हृदयी घेता दुःख अवस्था निवार.
आणि त्याच हनुमंतराय म्हणले तर चिंता करू नका म्हणले तर रामचंद्र प्रभू असलेला चिंता असलेली म्हणून लागलेली आहे तर त्या ठिकाणी चिंतेचा बा जर हृदयाला लागला तर त्या ठिकाणी माणसाला दुःख झाल्याशिवाय राहत नाही असे हनुमंतराय असले त्या ठिकाणी म्हणत आहेत.
चिंता सचरल्यास शरीरी सुख नेदी तिळभरी, लागता चिंतेची लहरी सुरा सुरी कंपी कांपिजे.
आणि त्याचमुळे चिंता असलेल्या म्हणून लागले आहे तर माणसाला एकदा चिंता जर लागली तर चिंता असलेली मुलं आहेत तर तीळभर सुद्धा सुख देत नाही म्हणून लागले आहेत. देवांना सुद्धा त्या ठिकाणी सुरा राक्षसाला कोणाला बी चिंता लागली तर ती चिंता असलेली माणसाला असलेली जाळल्याशिवाय राहत नाही असं असलेले हनुमंतराय रामप्रभूला म्हणत आहे.
सुख नेती राजभवन, सुख नेती भोगायतन, दारा पुत्र दिजन सुख जाण न देती.
आणि त्यासाठी माणसाला एकदा चिंता लागली किती राज्य वैभव असलं तरी सुख वाटत नाही म्हणून लागले आहेत. किती धनसंपत्ता असली, किती असेल त्या ठिकाणी पत्नी असली, मुलं असले, नातरुंड असले तरी ते सुख देत नाहीत, इतकी अनिवार्य चिंता असलेली आहे असे हनुमंतराय त्या ठिकाणी रामप्रभूला म्हणू लागले आहेत.
सुख नेती धन संपत्ती, सुख नेती सकळ संपत्ती, सुख नेती यश कीर्ती, चिंता चिंती प्रवेशता.
प्रवेशला. आणि त्याच असले मुले आहेत, किती धनसंपत्ती असली, किती सुख जरी असलं, माणसाला चिंता लागली किती चिंता असलेली मुलं लागली आहे तर माणसाला सुख देत नाही. चित्ताच्या ठिकाणी असलेलं सारखं चिंता लागली की माणसं काय होतं, दिसायला दिसतंय माणूस, मात्र अंतःकरणाच्या ठिकाणी जळत राहतंय चिंतेनं. असं असलेले हनुमंतराय रामप्रभूला माहित आहे.
चिंतेने न साधे योग सुख चिंता दाह देख भला नव्हे.
आणि त्या ठिकाणी असलेलं म्हणू लागले बाबा चिंता ही चांगली नाही म्हणलं हे तर चिंता जर माणसाला लागली तर चिंता असलेली त्या ठिकाणी माणूस जप करायला बसला, राम नाम स्मरण करायला बसला तरी चिंता जर लागली तर त्या ठिकाणी देवाचं नाव सुद्धा येत नाही. अशी ही अनिवार्य चिंता असलेली आहे असे हनुमंतराय रामचंद्र प्रभूला त्या ठिकाणी माहित आहे.
परमानंदाचे वन समग्र चिंतेने जाळिले चोफेर चिंतेने परमार्थाचे घर निरंतर उद उदोसे.
आणि त्या चिंता माणसाला लागली त्या ठिकाणी असलेल्या म्हणून लागलेले आहेत. जे माणसाला परमा आनंद असतो पण त्या चिंतेनं सगळं घर उद्ध्वस्त होतंय म्हणून लागलेले आहेत चिंता लागल्यावर. अशी ही अनिवार्य चिंता असलेली आहे अशी हनुमंतराय त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूला म्हणून लागले आहेत.
परमात्मा श्रीरामचंद्र चिंतेने केलासी किंकर इतरांचा कायसा विचार चिंता दुस्तर श्रीरामा.
आणि त्यावेळेस असलेले नाथ महाराज म्हणून लागलेले आहेत बाबा. आणि या ठिकाणी असलेले एवढे रामचंद्र प्रभू ब्रह्मांडाचा मालक असलेले, सर्वांचा चालक असलेले, पण या असलेले लक्ष्मणाला शक्ती लागली भावाला म्हणून चिंता रामचंद्र प्रभूला लागलेली आहे म्हणून लागले आहेत. आपली तर काय कथा असलेली आहे म्हणून लागलेली आहेत, आपण तर माणसं असलेले आहोत असे असलेले त्या ठिकाणी हनुमंतराय असलेले म्हणून लागले आहेत.
ते चिंतेचा समूळ दाहो करीत ते तुझे नाम पहाओ एवढा तुझा नाम निर्वाहो महाबाहो श्रीरामा.
आणि एवढी चिंता जरी असली तर रामचंद्र प्रभू तुमचं नामस्मरण केलं की त्या चिंतेचा सगळा नायनाट असलेला होतो तुमच्या नामस्मरणाना. असे असलेले हनुमंत त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूला असलेले बोलत आहेत.
ते समूळ चिंता सांडोनी पाहे स्व स्वरूपी सावध होई सौमित्राशी भय नाही प्रतिज्ञा पाही हे माझी.
हनुमंतराय म्हणजे रामचंद्र प्रभू या ठिकाणी चिंता करू नका म्हणले आहेत आणि तुम्ही असलेले विचार करून पहा म्हणून लागलेले आहेत. लक्ष्मणाला या ठिकाणी काहीच भीती नाही मरणाची असलेला असं असलेले हनुमंतराय रामचंद्र प्रभूला सावध करू लागले आहेत.
अंताची जाऊनी सत्वर आणोनी औषधी संभार शने उठविन सौमित्र प्रतिज्ञा साचार हे माझी.
आणि रामचंद्र प्रभू चिंता करू नका म्हणू लागले आहेत, आत्ता जातो म्हणून लागलेले आहेत आणि ताबडतोब जाऊन दिव्य औषधी घेऊन येतो ही माझी प्रतिज्ञा असलेली आहे असे हनुमंतराय रामचंद्र प्रभूला त्या ठिकाणी बोलत आहेत.
ऐसे बोलणे गोळंगुळ त्राही भूमिसी लांगुळ. पुढील कथा अति रसाळ, श्रोते सकळ परिसोत.
आणि असे हनुमंतराय रामचंद्र प्रभूला बोलले त्या ठिकाणी असलेला आणि आपली शेपूट त्या ठिकाणी असलेली आदळलेली आहे प्रतिवर असलेली. आणि आता असलेले पुढची कथा असलेली श्रोत्यांना सावध होऊन ऐकावं असे नाथ महाराज या ठिकाणी सांगू लागले आहे.
एका जनार्दनाचे तोने भुका रूपरी मागोनेने, या लागी मज कारणे मुखी घास देणे जननिया.
आणि ही एका जनार्दनाचे ताने असलेले आहे म्हणून लागले आहेत मी आणि त्या ठिकाणी असे मला भूक लागली आहे, पण तुम्ही माझे लढीवाळ पुरविणारे असलेले आहेत असे या ठिकाणी गाव महाराज असले म्हणत आहे.
जे गोड लागे माऊलीसी तोंडीचे काढी ते वेगेसी, ओपी बाळकाच्या मुखाशी निज मानाशी स्नेहाळ.
आणि त्यावेळेस असले म्हणून आहेत गावा म्हणून लागले आहेत जे आईला गोड लागण खाऊ लागल्यावर आणि ती आपल्या तोंडातलं काढती म्हणून लागलेली आहेत, आपल्या बाळाच्या तोंडात घालती. तसं हे महाराज तुम्ही असलेलं म्हणून लागले आहेत, तुम्हीच माझ्याकडून कथा करून घेणारे असलेले आहेत आणि तुम्ही असलेलं म्हणजे तुम्ही मला इच्छा दिली, तुमच्या तोंडातला घास काढून माझ्या मुखामध्ये घातला, त्याप्रमाणे असलेलं तुम्हीच ही कथा माझ्याकडून गोड करून घेतली असे असलेले या ठिकाणी सांगत आहे.
एका जनार्दन शरण श्रोती घ्यावे अवधान, हनुमान जाऊनी आपण औषधीसी आगमन करील.
आणि त्या ठिकाणी असलेले मुलं आहेत जनार्दन माऊला शरण जाऊन म्हणू लागले आहे त्या ठिकाणी काय करते आता हनुमंतराय पुढच्या अध्यायामध्ये जातील आणि त्या ठिकाणी असे दिव्य औषधे घेऊन येतील असे असलेले सांगू लागले आहे.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे औषधार्थ हनुमंत प्रार्थना नामचे स्तुत्य अध्याय सुंदर.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सूत हनुमान की जय, दुर्गा माता की जय, सद्गुरु मोतीराम महाराज की जय.